नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सैन्य भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. अग्निवीर भरतीचं जे नोटिफिकेशन आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की नेमकी भरती कशी होणार आहे आणि कधीपासून याच्या ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू होणार आहेत, ह्याच्यामध्ये पदं कुठले कुठले आहेत आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्यासाठी ही भरती आहे याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे जे काही व्हिडिओ असतील ऑनलाईन रिक्रुटमेंट संबंधात त्याची तुम्हाला सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल भारतीय सैन्य अग्निवीर भरती 2024 ही अग्निवीर भरती आहे. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये ह्यांनी जी टोटल जे ह्यांचे पद आहे ते त्यांनी अजून पदं त्यांचे ते जे जे आहे ते जाहीर केलेले नाही आहेत. त्याच्यानंतर ह्यांनी पदांचे नाव व तपशील बघा दिलेला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ह्यांचे जे पदाचे नाव बघूया आपण. तर पहिला आहे अग्निवीर GDचा आहे, त्याच्यानंतर दुसरा आहे अग्निवीर टेक्निशियन आणि 3 नंबरचा आहे अग्निवीर लिपिक स्टोअर किपर टेक्निकल. ठीक आहे. आणि चौथ्या क्रमांकाचा आहे अग्निवीर ट्रेड्समॅन, पाचव्या क्रमांकाचा आहे अग्निवीर ट्रेड्समॅन. तर ह्याच्यामध्ये दोन असतात, एक 10वी उत्तीर्णावर असतं आणि एक 8वी उत्तीर्णावर. ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण शैक्षणिक पात्रता बघूया. बघा, पदक्रमांक 1साठी 45 गुणांसह 10वी उत्तीर्ण, म्हणजे अग्निवीरसाठी जे आहे अग्निवीर GDसाठी 10वी उत्तीर्ण असायला हवं तुम्ही आणि तुमचे जे गुण आहेत ते 45% असायला हवेत, त्यापेक्षा कमी नसू नयेत. त्यानंतर पदक्रमांक 2 50% गुणांसह 10वी उत्तीर्ण PCM and English. ठीक आहे. PCM जो तुमचा ग्रुप आहे तो PCM group असला पाहिजे आणि सोबत इंग्लिश असलं पाहिजे, किंवा 50% गुणासह 10वी उत्तीर्ण प्लस ITI diploma. हे जे काही तुम्हाला इथे ITIचे डिप्लोमा दिसत आहेत हे तुमचा डिप्लोमा ह्याच्यामधला तुमचा कुठलाही डिप्लोमा एक तुमचा झालेला असला पाहिजे. ठीक आहे. तर पदक्रमांक 3साठी 60% गुणासह 12वी उत्तीर्ण, आर्ट, कॉमर्स किंवा सायन्स. ठीक आहे. कुठलाही तुमच्या स्ट्रीममध्ये 12वी तुमचं उत्तीर्ण पाहिजे आणि तुम्हाला 60% गुण पाहिजे. त्याच्यानंतर पदक्रमांक 4साठी 10वी उत्तीर्ण आणि पदक्रमांक 5साठी 8वी उत्तीर्ण. ही जर शैक्षणिक पात्रता. आता शारीरिक पात्रता बघूया आपण. तर अग्निवीर GDसाठी ह्याच्यामध्ये उंची तुमची 168 सेंटीमीटर असायला हवी आणि छाती 77 आणि फुगून 82 असायला हवी. अग्निवीर टेक्निशियनसाठी उंची तुमची 167 सेंटीमीटर आणि छाती तुमची न फुगवता 76 आणि फुगवून 81 असायला हवी. त्याच्यानंतर अग्निवीर लिपिकसाठी किंवा स्टोअर किपर टेक्निशियनसाठी तुमची उंची 162 सेंटीमीटर आणि छाती 77 आणि 82 असायला हवी. ठीक आहे. अग्निवीर ट्रेड्समॅन 10वी उत्तीर्ण, ह्या दोन्ही पदासाठी जे आहे ते तुम्हाला, कारण हे एकच पद आहे, तर ह्याच्यासाठी तुम्हाला जे आहे ते उंची 168 सेंटीमीटर मीटर आणि छाती जे आहे ते 76-81 असायला हवी. तर हे महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यांसाठी आहे. बघा, सहभागी जिल्हे जे आहेत ते टोटल आहेत आपले जे महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहेत सगळ्या जिल्ह्यांसाठी भरती आहे. तर ह्यांनी याच्यामध्ये ARO जे आहेत ते 5 AROमध्ये वेगळी वेगळी भरती आहे ती होणार आहे. पुण्यामध्ये अहमदनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, पुणे आणि सोलापूर हे एवढे जिल्हे येणार आहेत. तर हे पूर्ण हे तुम्ही वाचून घ्या, तुम्ही तुमचा जिल्हा कुठल्या AROमध्ये येतो तो त्याप्रमाणे. ठीक आहे. याची जी फीज असणार आहे ती 250 रुपये असणार आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनची. ऑनलाईन अर्ज करण्याची जी तारीख आहे ती 13 फेब्रुवारी 2024 पासून सुरू होणार आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती 22 मार्च 2024 आहे. त्यानंतर भरती प्रक्रिया जी असणार आहे ते दोन फेजमध्ये असणार आहे. पहिल्यामध्ये तुमची ऑनलाईन एक्झाम होईल, ती होणार आहे तुमची 22 एप्रिल 2024 पासून चालू होणार आहे आणि सेकंड फेजमध्ये तुमचा भरती मेळावा म्हणजे तुमचं जे आहे ते फिजिकल ग्राउंड होईल. ठीक आहे. तर हे एक मी तुम्हाला शॉर्ट नोटिफिकेशन मी तुम्हाला ह्याच्यामध्ये दिलेली आहे. तुम्हाला संपूर्ण पूर्ण नोटिफिकेशन तुम्हाला बघायचं असेल तर मी जे त्यांच्या प्रत्येक जे AROचं जे नोटिफिकेशन आहे मी जे तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला नोटिफिकेशन दिलेलं आहे. तुम्ही त्या नोटिफिकेशनवर जा आणि पूर्ण जे आहे ते तुमच्या AROची पूर्ण इन्फॉर्मेशन तिथे दिलेली आहे, त्याच्यामध्ये त्या जाहिरातीमध्ये ती पूर्ण इन्फॉर्मेशन बघा आणि त्यानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. तर हे जे आहे ते अशा प्रकारचं नोटिफिकेशन आहे. हे मी तुम्हाला एक दाखवण्यासाठी जे आहे ते आर्मी रिक्रुटमेंट ऑफिस नागपूर हे जे नागपूर AROचं नोटिफिकेशन आहे, अशा प्रकारचं नोटिफिकेशन तुम्हाला दिलेलं आहे, ते तुम्ही पूर्ण बघून घ्या. मी त्याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि माझं जे व्हॉट्सअपचं चॅनल आहे आणि व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याच्यामध्ये पण मी जे नोटिफिकेशन आहेत ते मी ऑलरेडी टाकलेले आहेत. तुम्ही माझ्या ग्रुपला जॉईन होऊन पण ते नोटिफिकेशन तुम्ही बघू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे भविष्यामध्ये मी जे काही व्हिडिओ टाकेल त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि आमच्या जे यूट्यूब चॅनल आहे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि आमच्या टेलिग्रामच्या चॅनलला पण जॉईन व्हा. ठीक आहे. मी सर्व जे माझ्या लिंक्स आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो, हे जे आहे ते एक शॉर्ट नोटिफिकेशन मी तुम्हाला दाखवलेलं आहे. याचा एक नवीन व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे, एक संपूर्ण नोटिफिकेशन याचा आल्यानंतर. तर व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हाला त्याची जे आहे ते व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.